नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीसाठी उपयुक्त असे मागील प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण पाहणार आहोत. आजचा आपला 53वा प्रश्नसंच आहे. चला तर मग सुरुवात करूया वन बाय वन प्रश्न. प्रश्न 1. पितळखोरा या प्राचीन लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? A Buldhana, B Hingoli, C Aurangabad, D Nagpur. योग्य उत्तर सी औरंगाबाद. पितळखोरा लेणी औरंगाबाद जिल्ह्यात सातमाळा पर्वतरांगांमध्ये आहेत. या लेणी बौद्ध धर्माशी संबंधित असून इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील मानल्या जातात. शिल्पकला व स्थापत्यशैलीमुळे त्यांना ऐतिहासिक महत्त्व आहे. प्रश्न 2. महाराष्ट्रातील सर्वात मोठे अभयारण्य पेंच हे कोणत्या जिल्ह्यात आहे? A Kolhapur, B Nagpur, C Solapur, D Pune. योग्य उत्तर बी नागपूर. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर जिल्ह्यात आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या अभयारण्यांपैकी एक आहे. वाघ, बिबटे, हरणे व विविध पक्षी येथे आढळतात. जंगल संपत्ती व जैवविविधतेसाठी हा भाग प्रसिद्ध आहे. प्रश्न 3. भारत इतिहास संशोधक मंडळ कुठे व कोणी स्थापन केले? ए मुंबई, स्वा सावरकर, बी नागपूर, विल्यम जोन्स, सी पुणे, V का राजवाडे, डी औरंगाबाद, दामोदर कोसंबी. योग्य उत्तर सी पुणे, V का राजवाडे. भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना पुणे येथे V का राजवाडे यांनी केली. मराठा इतिहासाचे संशोधन, साधनसामग्री संकलन व ऐतिहासिक कागदपत्रांचे जतन करण्यामध्ये या संस्थेचे योगदान अत्यंत मोलाचे आहे. प्रश्न 4. The Rise of the Maratha Power या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ए म जो फुले, बी म गो रानडे, सी ताराबाई शिंदे, डी गो स सरदेसाई. योग्य उत्तर बी म गो रानडे. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी हे पुस्तक लिहिले. या ग्रंथात मराठा साम्राज्याच्या उदयाची सामाजिक, राजकीय व ऐतिहासिक पार्श्वभूमी सविस्तरपणे मांडलेली आहे. प्रश्न 5. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कधी मिळाला? ए 2004, बी 2005, सी 2006, डी 2007. योग्य उत्तर बी 2005. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला 2005 साली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. हे ब्रिटिशकालीन व्हिक्टोरियन गॉथिक स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण असून मुंबईचे प्रमुख ओळखचिन्ह आहे.
प्रश्न 6. पश्चिम घाटाचा जागतिक वारसा स्थळात समावेश कधी झाला? ए 2012, बी 2013, सी 2014, डी 2015. योग्य उत्तर ए 2012. 2012 साली पश्चिम घाटाचा युनेस्को जागतिक वारसा यादीत समावेश झाला. हा परिसर जैवविविधतेसाठी जगभर प्रसिद्ध असून अनेक दुर्मिळ वनस्पती व प्राणी प्रजाती येथे आढळतात. प्रश्न 7. कराड ते चिपळूण दरम्यान कोणता घाट आहे? ए एक दिवा, बी कुंभार्ली, सी आंबा, डी फोंडा. योग्य उत्तर बी कुंभार्ली. कुंभार्ली घाट कराड व चिपळूण शहरांना जोडतो. हा घाट सह्याद्री पर्वतरांगांमधून जातो आणि कोकण व देश यांना जोडणारा महत्त्वाचा वाहतूक मार्ग मानला जातो. प्रश्न 8. एक लहरे नाशिक येथील विद्युत केंद्र कोणत्या प्रकारचे आहे? ए अणु, बी जल, सी वायू, डी औष्णिक. योग्य उत्तर डी औष्णिक. एक लहरे औष्णिक विद्युत केंद्र नाशिक जिल्ह्यात आहे. येथे कोळशाच्या सहाय्याने वीज निर्मिती केली जाते. महाराष्ट्रातील जुन्या आणि महत्त्वाच्या औष्णिक विद्युत केंद्रांपैकी हे एक आहे. प्रश्न 9. नॅशनल फिल्म आर्काइव्हची मुख्य कचेरी कुठे आहे? A Delhi, B Pune, C Mumbai, D Calcutta. योग्य उत्तर B Pune. National Film Archive of India ही संस्था पुणे येथे आहे. भारतीय चित्रपटांचा ऐतिहासिक वारसा जतन करणे, जुन्या चित्रपटांचे संवर्धन करणे.
प्रश्न 10. अंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? A Sindhudurg, B Ratnagiri, C Thane, D Raigad. योग्य उत्तर ए सिंधुदुर्ग. अंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे. सह्याद्री पर्वतरांगांतील हे स्थान धबधबे, दाट जंगल व आल्हाददायक हवामानासाठी ओळखले जाते. प्रश्न 11. ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा कुठे सुरू झाली? A Greece, B Rome, C Bharat, D चीन. योग्य उत्तर ए ग्रीस. ऑलिम्पिक स्पर्धांची सुरुवात प्राचीन ग्रीसमध्ये झाली. खेळाडूंची शारीरिक क्षमता, शौर्य व शिस्त दाखविण्यासाठी या स्पर्धा आयोजित केल्या जात. पुढे या स्पर्धांना आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाले. प्रश्न 12. द्विमासिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1956, 1 नोव्हेंबर 1956, 15 ऑगस्ट 1956, 26 जानेवारी 1956. योग्य उत्तर 1 मे 1956. 1 मे 1956 रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली. मराठी व गुजराती भाषिकांचा समावेश या राज्यात होता. नंतर 1960मध्ये महाराष्ट्र व गुजरात अशी वेगळी राज्य निर्माण झाली.
प्रश्न 13. चुकीची जोडी ओळखा. ए कुतुबमिनार, मेहरौली. बी गोलघुमट, विजापूर. C Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Delhi. D Taj Mahal, Agra. योग्य उत्तर सी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दिल्ली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे मुंबई शहरात आहे, दिल्लीमध्ये नाही. त्यामुळे ही जोडी चुकीची ठरते. इतर सर्व वास्तू त्यांच्या योग्य भौगोलिक ठिकाणांशी संबंधित आहेत. प्रश्न 14. 6 जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून पाळला जातो? ए लोकमान्य टिळक समता दिन, बी दादाभाई नौरोजी कामगार दिन, सी बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिन, डी यापैकी नाही. योग्य उत्तर सी बाळशास्त्री जांभेकर. 6 जानेवारी हा मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आहे. मराठी पत्रकारितेच्या योगदानाची आठवण म्हणून हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न 15. दूरदर्शन हे कोणते माध्यम आहे? ए हक्क, बी श्राव्य, सी दृकश्राव्य, डी यापैकी नाही. योग्य उत्तर सी दृकश्राव्य. दूरदर्शनमध्ये आवाज आणि चित्र दोन्हींचा वापर केला जातो, त्यामुळे हे दृकश्राव्य माध्यम म्हणून ओळखले जाते. माहिती, शिक्षण आणि मनोरंजनासाठी दूरदर्शनचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. प्रश्न 16. ऑल इंडिया रेडिओची स्थापना कधी झाली? ए 1936, बी 1938, सी 1940, डी 1942. योग्य उत्तर ए 1936. ऑल इंडिया रेडिओची स्थापना 1936 साली झाली. हे भारताचे राष्ट्रीय प्रसारण माध्यम असून बातम्या, शैक्षणिक कार्यक्रम, सांस्कृतिक प्रसारण आणि मनोरंजनासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. प्रश्न 17. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोण? ए संत ज्ञानेश्वर, बी संत तुकाराम, सी संत एकनाथ, डी संत नामदेव. योग्य उत्तर डी संत नामदेव. संत नामदेव यांना महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार मानले जाते. त्यांनी कीर्तन व अभंगांच्या माध्यमातून भक्ती, समता व मानवतावादाचा संदेश समाजात प्रभावीपणे पोहोचवला. प्रश्न 18. बाबूराव पेंटर यांनी काढलेला चित्रपट कोणता? ए सैरंध्री, बी पुंडलिक, सी राजा हरिश्चंद्र, डी बाजीराव मस्तानी. योग्य उत्तर बी पुंडलिक. बाबूराव पेंटर यांनी पुंडलिक हा ऐतिहासिक चित्रपट काढला. हा मराठी चित्रपटसृष्टीतील महत्त्वाचा चित्रपट मानला जातो आणि भारतीय चित्रपट इतिहासात त्याला विशेष स्थान आहे.
प्रश्न 19. चुकीची जोडी ओळखा. ए रायगडाला जेव्हा जाग येते, व कानेटकर. बी बटाट्याची चाळ, पु. ल. देशपांडे. सी साष्टांग नमस्कार, आचार्य अत्रे. डी एकच प्याला, अण्णासाहेब किर्लोस्कर.
योग्य उत्तर सी. साष्टांग नमस्कार, आचार्य अत्रे. साष्टांग नमस्कार हे नाटक आचार्य अत्रे यांचे नाही, त्यामुळे ही जोडी चुकीची ठरते. उर्वरित साहित्यकृती त्यांच्या योग्य लेखकांशी संबंधित आहेत. प्रश्न 21. मेजर ध्यानचंद यांच्या नेतृत्वाखाली भारतीय हॉकी सुवर्ण पदके कोणत्या वर्षी मिळाली? ए. 1928, 1932, 1936, बी. 1929, 1930, 1931, सी. 1932, 1933, 1934, डी. यापैकी नाही. योग्य उत्तर ए. 1928, 1932, 1936. मेजर ध्यानचंद यांच्या नेतृत्वाखाली भारतीय हॉकी संघाने 1928, 1932 आणि 1936 या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सलग तीन सुवर्णपदके जिंकली. त्यामुळे भारत हॉकीमध्ये जागतिक महासत्ता ठरला. प्रश्न 21. जीवाजी विद्यापीठ कुठे आहे? ए. ग्वाल्हेर, बी. कोलकाता, सी. वाराणसी, डी. दिल्ली. योग्य उत्तर ए. ग्वाल्हेर. जीवाजी विद्यापीठ मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथे आहे. उच्च शिक्षण, संशोधन व विविध शैक्षणिक अभ्यासक्रमांसाठी हे विद्यापीठ ओळखले जाते आणि विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे केंद्र आहे. प्रश्न 22. मत द्यायचे नसेल तर कोणता पर्याय असतो? ए. नोटा, बी. टोटा, सी. मोटा, डी. यापैकी नाही. योग्य उत्तर ए. नोटा. नोटा म्हणजे नन ऑफ the above. कोणताही उमेदवार योग्य वाटत नसल्यास मतदार हा पर्याय निवडू शकतो. यामुळे लोकशाही प्रक्रियेत मतदाराचा अधिकार अबाधित राहतो. प्रश्न 25. भारताचे सध्याचे रेल्वेमंत्री कोण आहेत? ए. राजनाथ सिंग, बी. पियुष गोयल, सी. भरत शाह, डी. अश्विनी वैष्णव. योग्य उत्तर डी. अश्विनी वैष्णव. अश्विनी वैष्णव हे भारताचे सध्याचे रेल्वेमंत्री आहेत. रेल्वे आधुनिकीकरण, वंदे भारतसारख्या गाड्या, पायाभूत सुविधा विकास आणि तंत्रज्ञानाचा वापर यावर त्यांनी विशेष भर दिला आहे. प्रश्न 24. महाराष्ट्र पोलीस दलाचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? ए. सदानंद दाते, बी. जयजीत सिंग, सी. कैसर खालिद, डी. संदीप बिश्नोई. योग्य उत्तर ए. सदानंद दाते. सदानंद दाते हे महाराष्ट्र पोलीस दलाचे सध्याचे पोलीस महासंचालक आहेत. त्यांनी दहशतवाद विरोधी कारवाई, प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. प्रश्न 25. महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? ए. राधाकृष्ण विखे पाटील, बी. अशोक चव्हाण, सी. बाळासाहेब थोरात, डी. जयंत पाटील.
योग्य उत्तर ए राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील हे महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत. जमीन महसूल, मालमत्ता नोंदणी, शेतजमीन आणि प्रशासनाशी संबंधित महत्त्वाची जबाबदारी त्यांच्या खात्याकडे आहे. प्रश्न 26. महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा कोणता? A Kolhapur, B Palghar, C Solapur, D Nandurbar. योग्य उत्तर डी नंदुरबार. नंदुरबार हा महाराष्ट्रातील आदिवासी बहुल जिल्हा आहे. येथे आदिवासी समाजाचे प्रमाण जास्त असून त्यांच्या शिक्षण, आरोग्य व विकासासाठी विशेष शासकीय योजना राबविल्या जातात. प्रश्न 27. भारताचे चलन रुपया आहे, तसे जपानचे चलन कोणते? A dollar, B दिनार, सी येन, डी पैसा. योग्य उत्तर सी येन. जपानचे अधिकृत चलन येन आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार, आर्थिक व्यवहार आणि चलन बाजारात येनला महत्त्वाचे स्थान आहे. जपानच्या अर्थव्यवस्थेचे ते प्रमुख प्रतीक मानले जाते. अशा प्रकारे आज आपण 27 प्रश्नांची विश्लिष्ट माहिती पाहिली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.